नमस्कार प्रेक्षकांनो, चला तर एक प्रोमो बघूया lagnanantar hoilch prem या मालिकेचा. काव्या मानिनीला म्हणते, मी माझा भूतकाळ केव्हाच मागे सोडून आली आहे, त्यामुळे आता कुणीच नाही आहे माझ्या आयुष्यात आणि हेच सत्य आहे. काव्या खूप तळमळीने सांगत असते आणि मानिनीला पण हे ऐकून खूपच शांत वाटतं. इकडे काव्या जीवा बोलत असतात, दोघेही खूप काळजीत असतात. काव्या म्हणते, या भूतकाळाने आपला वर्तमान आणि भविष्य दोन्हीही विस्कटून टाकलं असतं. जीवा म्हणतो, हे सगळं कुणालाही कळता कामा नये, नाहीतर आपलं अख्खं कुटुंब उद्ध्वस्त होईल. तेवढ्यात तिथे लाईट लागतंय आणि जीवा बघतो तर जीवा काव्या दोघेही बघतात तर तिथे मानिनी आलेली असते. जीवा काव्या दोघेही मानिनीला बघून खूप घाबरतात. मानिनी पण खूप शॉक झालेली दाखवली आहे. आता मानिनीने या दोघांचंही बोलणं ऐकलं असेल का? आणि जर ऐकलं असेल तर मालिकेला अजून काहीतरी नवीन वळण मिळेल आणि चौघांचेही आयुष्य परत विस्कळीत होईल. तुम्हाला काय वाटतंय नक्कीच कमेंटमध्ये सांगा. असेच नवनवीन प्रोमो बघण्यासाठी प्लीज आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.